मनोज जरांगेंचा आर या पारचा नारा, आमरण उपोषणाला सुरुवात, थेट मोदींना साकडे घालणार. मराठा आरक्षणासाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एल्गार केलेला आहे. 4 जून रोजी उपोषणाला परवानगी नाकारल्यानंतर त्यांनी आता आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण आणि सगळे सोयरीची अंमलबजावणी यासाठी त्यांनी आता आर या पारचा नारा दिलेला आहे. त्यांच्या या भूमिकेमुळे राज्य सरकारसह सरकारी यंत्रणेच्या पोटात गोळा आलाय. आता थेट मोदींना साकडे घालण्याचा त्यांचा निर्धारही त्यांनी बोलून दाखवलाय. समाजाच्या न्याय मिळवण्यासाठी उपोषण सुरू झाले, हे आमरण उपोषण आहे. सरकारने जाणून बुजून परवानगी नाकारली असा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे. शिंदे फडणवीस सरकारने सगळे सोयरे अध्यादेश काढलेला आहे, याची अंमलबजावणी त्यांनी करावी यासाठी हे उपोषण असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. परवानगी न देणं हे षडयंत्र आहे. आम्हाला राजकारण नको, आम्हाला आमच्या मागण्या द्या, लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील असंही ते म्हणाले.
हे लोक हे तहसील उचलून कुठं द्यायचे का दुसऱ्याकडे, दुसऱ्या जिल्ह्यात एखाद्या तिकडे हिंगोलीला नेऊन ठेवायची का? असं चालतं का? समजा एखाद्याचं दुकान आहे मोठं किंवा एखाद्याचं बी भरणाचं दुकान आहे मोठं किंवा अनेक अनेक काही दवाखाने आहेत, काही पण आहे, पेट्रोल पंप आहेत. मग आम्ही जर म्हणलो त्या गाड्या लय रहदारी होती, माझं हे निवेदन आहे आणि तुम्ही काय करा, याच्यामुळं लय त्रास होतो आम्हाला, जीवनात येता जाताना जाती तेढ बी निर्माण होईल आणि यामुळं आम्हाला खूप त्रास होतो रहदारीला, आमचे विद्यार्थी शाळेत जायला त्रास होतो. तर मग ते उचलणार आहेत का तिथून ती वस्तू? आम्ही सांगितलेली. आता उद्या मोदी साहेब शपथविधी घेणार आहेत, मी इथून निवेदन पाठवतोय, त्यांनी शपथविधी घेऊ नये, त्याच्यामुळे जनतेला खूप त्रास होतो, मग घेणार नाहीत का ते? असं नसतं हो, असं नसतं. समाजाचं काय आरक्षण ठरलंय, काय विषय ठरलंय देऊन टाका. आणि नुसत्या सत्ताधाऱ्याबद्दलच नाही म्हणत, तर विरोधी पक्षाचे सुद्धा सगळे जा. आणि ह्या उपोषणाच्या काळातच पण तुम्ही जाताना 2 वर्षांनी, ह्या उपोषणाच्या काळातच उद्याच तुम्ही तुमच्या नेत्याकडे सगळ्या पक्षाचे जाऊन बसा आणि त्यांना सांगा त्यांचं जे ठरलेल्या गोष्ट आहे त्यांना त्या द्या. मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला जायचं नाही, माझं ध्येय आणि माझ्या समाजाचं ध्येय आरक्षण, ते आम्हाला द्या, तिकडे भांडा. पण जर नाही दिलं तर त्याच्यानंतर माझ्या नावानं भाजप शिवसेना कोण कोण आहेत त्याच्या आमदारांनी बोंबलायचं नाही की असं का करताय म्हणून. तुम्हाला आता संधी दिली आणि विनंती करून सांगतो, चला सगळ्या आमदारांना की तुम्ही जा आणि तुमच्या नेत्यापुढे सरकारपुढे विषय मांडा आणि त्यांना सांगा हे विषय आजच्या आज मार्गी काढा, मला राजकारणात जायचं नाही, उगाच बोंबलायचं नाही. मग तुम्हाला बोलायला संधी नाही. मी समाजाला साक्षी ठेवून सांगायला लागलोय, आता हे समाज सुद्धा ऐकतोय चॅनलच्या माध्यमातून की आम्ही समाजाच्या वतीनं सगळ्या आमदारांना विनंती केली, सत्ताधाऱ्यांच्या सुद्धा, की तुमच्या नेत्याकडे जाऊन सांगा की त्यांचं आरक्षण द्या. मग परत तुम्ही म्हणता तुम्ही विधानसभेला कसं काय आले पुढं, तर तुम्हाला सांगितलं ना आता जा, तर तुम्ही जा आणि ते प्रश्न सोडून आणा, आम्ही येत नाही. तुम्ही नाही गेले तर उद्या तुम्ही बोलायचं नाही, समाज तुम्हाला बोलून देणार नाही, कारण तुम्हाला आम्ही जा म्हणून सांगितलंय. समाज एकाही आमदाराला बोलून देणार नाही, कारण तुम्हाला तिकडे जा म्हणलं तर तुम्ही गेले नाही आणि इकडे काय बोंबलता मग, असा समाज तुम्हाला उद्या म्हणणार.
तुम्ही प्रश्न सोडा. धन्यवाद.
बरं, दुसरा प्रश्न असा आहे.
Bureau report, SBN Marathi, Jalna.